महाराष्ट्र राज्य किसान सभा आणि महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन युनियनच्या वतीने तळोदा कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. गायरान जमिनी, वन जमिनी, देवस्थानच्या जमिनी, हस्तांतरित जमिनी नावावर होत नाही आहे. प्रशासनाने तात्काळ मागण्या मान्य केल्या नाही तर आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा अनिल ठाकरे यांनी दिला. महाराष्ट्र राज्य किसान सभा आणि महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन युनियनच्या वतीने तळोदा तसेच कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. जिल्ह्यातील लाभार्थ्यांना गायरान जमिनी, वन जमिनी, देवस्थानच्या जमिनी, हस्तांतरित जमिनी नावावर होत नाही आहे. प्रशासन वारंवार सांगून देखील प्रशासन दुर्लक्ष करत आहे, त्यामुळे मोर्चा काढण्याची वेळ आमच्यावर आली आहे. परंतु प्रशासनाने तातडीने जमीन हस्तांतर आणि नावावर केली नाही तर आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे. गायरान, गावठाण जमिनीवर तसेच शासकीय आणि इतर जमिनीवर वर्षानुवर्ष राहत असलेल्या जमिनीची जागा नागरिकांच्या नावे करा, कायद्याप्रमाणे दहा एकर पर्यंत वनजमिनी नावावर करा, घरकुलाचे वाढीव अनुदान तत्काळ अदा करा. आदिवासींच्या कॅटेगरीमधून जॉब कार्ड बनवलेल्या शेकडो बिगर आदिवासी व्यक्तींची जॉब कार्ड रद्द करा. या मागण्या मान्य करा, अन्यथा आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा अनिल ठाकरे यांनी दिला. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.